परमार्थाचं क्षेत्र काम करा ना, कष्ट करा, धंदा करा, दुकानदाऱ्या करा, अरे चोऱ्या करा. काय सांगितलं जोग महाराजांनी? काय सांगितलं? त्यांचं चरित्र वाचा महाराज. जोग महाराजांनी सांगितलं तुम्ही नाल्या उपसा पोटासाठी, पण परमार्थाचा पैसा घेऊ नका महाराज. हे कोणाच्या ध्यानात आहे का? आणि हे कोणी बोलतं का? आज जगमुक्त होईल, उद्याची दिवस लागणार नाही. आणि असं जर आपण ठर, मला सांगा कोणत्या पण जे नास्तिक ठरवलेले आहेत आपण, वैदिक धर्माने ज्यांना नास्तिक ठरवलं, जैन आहे, बौद्ध आहे, मग मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, मला सांगा कोण शीख असतील, कोणत्या धर्मात पाकिट भरावं लागते तीन तीन लाख रुपयाचे? कुठं चालतं का हे? एवढा भ्रष्टाचार करणारे कुठे महाराज? म्हणूनच माऊलीची ओवी सरकडे बाजू दर्शक, पै तोंड भरो का विचारा आणि अंतकरणी विषयाचा थारा, तरी नातुडे धनुर्धरा त्रिशुद्धी मी.
सांगितलं नाही, सुरुवात इथूनच झाली होती.
झाली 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 मला सांगून द्या ना आता.
वाघ वै
<laughs> तुम्ही सांगितलं पण तुम्ही कुठं निष्काम कर्म जोपर्यंत आपण करणार नाहीत तोपर्यंत आपलं चित्त शुद्ध होणार नाही महाराज. आणि चित्त शुद्ध झाल्याशिवाय भगवान कृपा करणार नाही. किती सांगा, नाथ महाराज म्हणतात भक्त आणि करी धनार्जन हेच भक्तीशी मुख्य विघ्न, आणि धनलोभे अभक्त पूर्ण सत्य जाण उद्धवा. काढून टाका. कशामुळे चालतंय महाराज? तुम्ही जर तुमचं अज्ञान हेच आमचं महाराजाचं भांडवल आहे महाराज. तुम्ही जोपर्यंत ग्रंथ वाचणार नाही, जोपर्यंत ग्रंथ समजून घेणार नाही, तोपर्यंत हा असाच लाथाळा चालणार. म्हणून सावध व्हा आणि आपलं कर्तव्य काय आहे, आपण काय केलं पाहिजे, कशाने आपलं कल्याण होईल याचा विचार प्रत्येक जीवाला अधिकार आहे महाराज. जो मानव देहाला आलेला आहे तो नक्कीच आपल्या स्वरूपाची प्राप्ती करू शकतो.
ते तुम्ही नेहमीच सांगता ते सांगा की अर्थनियोजनासाठी एक स्वतंत्र आपलं क्षेत्र पाहिजे आणि हे क्षेत्र असं सांगा, हे सांगा.
हा ना, हे परमार्थाचं क्षेत्र, काम करा ना, कष्ट करा, धंदा करा, दुकानदाऱ्या करा, अरे चोऱ्या करा. काय सांगितलं जोग महाराजांनी? काय सांगितलं? त्यांचं चरित्र वाचा महाराज. जोग महाराजांनी सांगितलं तुम्ही नाल्या उपसा पोटासाठी, पण परमार्थाचा पैसा घेऊ नका महाराज.
हे कोणाच्या ध्यानात आहे का? आणि हे कोणी बोलतं का? का बोलत नाहीत? आणि तुम्ही कशासाठी ऐकता? म्हणूनच आज अशी अवस्था झाली महाराज की ज्या त्या गावात जावा निस्त्या बायाच असतात कीर्तनाला, दहा पाच गडी असतात ते बी भान गेलेले. कशामुळे अवस्था झाली ही? म्हणून आपण सुधारलं, आपण ग्रंथ वाचले पाहिजे, आपण समजून घेतलं पाहिजे. औषध शंभर टक्के गुणकारी आहे. संताचं औषध शंभर टक्के गुणकारी आहे, पण पथ्य नाही. आणि पथ्यामुळे आपली अधोगती झाल्याशिवाय अगा कर्मी जे उरावे त्या सुखदुःखी फळावे आणि भोगावा यावे ते हे का? कुठे कुठे यावं लागेल मग? सगळे संत सांगतात केले कर्म झाले तेची भोग आले. एकच नाही महाराज, एक नाही हे नुसते भाऊचे मीचे असं नाही महाराज, सगळे सारखे झाले. काय समजायचं? हा येरीतच भांग टाकली आणि सगळे भुलले. वा. म्हणून ऐकतानी बर का, ऐका अजून, जैसे ज्याचे प्रलोभे मन, अर्थ स्वार्थ उपदेश पूर्ण, धन लोभे ज्ञान निर्वीर्य होय. नपुसकाला पोर होते का कधी? तस अर्थाची ज्याला इच्छा आहे त्याचं किती ज्ञान आहे का, परिणाम होत नाही. कडू लागन, पण माझ्या म्हाताऱ्याने लिहिलं नाही, मी वाचतोय. काय करतो आता इथं? नुसतं वाचतो. म्हणून सावध व्हा. आणि सगळ्याच पाय पडून विनंती आहे माझी की बाबा ग्रंथ वाचा रे. हा नाही नारायणा करुणा त्याची, द्रव्य घेऊन या कथा जे करीती, नेनो त्याची गती होईल काय. तुकया बंधू म्हणे पिसाळलेले सुने, आप परतेने न विचारावे. अरे शेकडो नाही हजारो प्रमाणात माझ्याकडे वहीच भरली नाथ भागवताची. आणि असं जोपर्यंत आपल्यावर परिणाम होणार नाही महाराज, आपली अधोगती परमार्थ करून ठरलेली आहे. परमार्थ करून आपली अधोगती ठरलेली आहे. ही सोपी गोष्ट नाही, ही शुद्ध आपली फसवणूक आहे. महाराज जैन धर्माचे साधू रुपयाला हात लावित नाही, त्यांना मोक्ष भेटा ना, त्यांचं जोईच आहे ना, त्यांचा अहंकार जाय ना, पायी पायी हिंडत आहे, बिगर चपलाचे चालत आहे, घर नाही, दार नाही, मठ नाही, मुठ नाही, कशाचाही स्थान नाही. इतकं विरक्त होऊ नये ती अवस्था प्राप्त होत नाही. इथं सगळे भोग भोगून होय.
महाराज ज्या गुरुवार्यांनी, ज्या साधू लोकांनी, आमचे रंगनाथ महाराज असतील, आमचे गुरुजी असतील, वक्ते बाबा महाराज, या लोकांनी स्वतःसाठी काहीच साचवलं नाही, काही केलं नाही. महाराज गुरुजींनी एकोणीस कोटीचा संकल्प केला आणि ज्या वेळेस ते मंदिर बरंचसं काम झालं आणि त्यांच्या मनात खटकलं, आता इथं माघारी यायचं नाही महाराज. पुन्हा अख्खं गावाला, चिते गावला अण्णा साक्षी आहेत, आलत का नाही कार्यक्रमाला तरी या टेम्पो भरून आलते, गेले का गुरुजी महाराज? नाही गेले. असे विरक्तता लागते महाराज. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये पाणी नव्हतं तिथं जे आश्रम आहे ना, आता भाऊ राहतात त्या आश्रमामध्ये पिंपळाच्या काड्या खावल्या, काड्या, आणि त्या काड्याजवळ आंघोळ करायचे गुरुजी. आज ते पिंपळ एवढे मोठे मोठे झाले. आहे का अनुभव? काही काही चुकीचं आहे? नंदनवन झालं महाराज. तिथं असे लिंब आहेत, तिथं जर गेलं ना आता इतकं रम्य वाटतं, प्रत्येक लिंबाला वाटा बांधला महाराज. ह्या साधू लोकांनी आपल्या जीवनामध्ये कशाचीच अपेक्षा केली नाही महाराज. माझ्या मला स्वतःचा अनुभव सांगतो. एकोणीसशे ब्याऐंशी साली आम्ही शक्तीला सप्ताह केला होता पहिला पारायणाचा, आणि त्यावेळेस गुरुजीच्या काल्याचं कीर्तन होतं, तुळशीदासन मी होतो, आणि मी असे तीनशे रुपये द्यायला लागलो. किती डिझेलला, दुसरीची गाडी होती भाडोत्री, त्यांची नव्हती. महाराज एक ठोका आणला रांडाच्या, पैसे देतो महाराज. कुठं बिघड आहे, कोणालाही वाटतं जसं ते सभेला लोक रोजंदारी जेवण दोन्ही संघ द्यावं लागत, तशीच अवस्था झाली आपली. उभा राहणाऱ्याला पैसे, कीर्तनकाराला पैसे, विना घेणाऱ्याला पैसे, आणि काही दिवसांनी ऐकायला आणण्यासाठी पैसे द्यावे लागते. चल वा पाचशे रुपये घे, दोनशे घे, चल. ही हसायसाठी नाही सांगत महाराज, ही आपली शोकांतिका आहे. आणि हे जोपर्यंत आपण सुधरत नाही आणि आपल्या जीवनात ठरवून घ्या, कीर्तनकाराला रुपया देणार नाही. आला तर आला, नाही आला तर नाही आला. हा ऐकणाराला होईन का गुण येईन का? परमार्थ होत का पाप होत? देती देणारे आधी देणारे. म्हणून जीवाने सावध व्हा. आपलं कल्याण करायचं असेल तर जसं संतांनी आपल्याला निरोप दिला त्या न्यायाप्रमाणे आपलं थोडं वागा, आणि नसलं वागता येत इकडं तर इथं नाश करू नका. संसारात धिंगाणा घालाल, किती जागा आहे तिथं, अडचण नाही कोणाची महाराज.
म्हणून जीवाने हे अगोदर शिकलं पाहिजे आणि हे जर अंमलात आणलं तर आपल्या याच देहामध्ये आपण जीवनमुक्त अवस्थेला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीत महाराज. या ठिकाणी या काल्याच्या प्रसंगामध्ये अनेक गावातून, अनेक जिल्ह्यातून, अनेक भागातून लोक आलेले आहेत. सगळ्याचा नामनिर्देश करत नाही, वेळ होऊन गेलेली आहे.